काय नाव आपलं?
वि- विजय कृष्ण माळे, शिवसेना तालुका उपप्रमुख.
काय कशासाठी आंदोलन चालू आहे आपलं?
माझं गावठाण रस्त्यावर अतिक्रमण हटवण्यासाठी माझा रा- उपोषण चालू आहे.
प्रशासनाने आपली दखल घेतली नाही का?
नाही नाही, आतापर्यंत अजून आज सहावा दिवस आहे माझं उपोषण, त्यांनी काही कारवाई केलेली नाही आता.
बरं. ह्याच्या आधी काय निवेदन हे दिली होती का?
त्याच्या अगोदर मी पाच वेळा उपोषण केलेलं आहे.
पाच वेळा.
मला ह्याच्या अगोदर त्यांनी लेखी पत्र दिले, ते एक महिन्यात पूर्ण करून देतो असं वारंवार सांगितलं.
हां.
मी ह्यांना भेटलोय, त्याच्यावर त्यांनी काही ग्रामसेवकने काही कारवाई केलेली नाही.
हं. गाव लेवलला काय आहे तुमचं अं, म्हणणं आहे ते काय म्हणते?
गाव गाव लेवलला त्यांचं म्हणणं आहे, सरपंच म्हणतोय आ, मी अतिक्रम काढू शकत नाही, ग्रामसेवक म्हणतोय मी काढू शकत नाही.
मग सरपंच, ग्रामसेवक हे काय सगळे म्हणजे मिली बघत आहे का यांचे? काय नेमकं तुम्हाला काय अडचण येते?
मग त्यांचं काय तर असणार आहे ना देवाणघेवाण, त्याच्यामुळे मग ती मग माझं अतिक्रम का काढत नाहीत? बीडीओचा आदेश सुद्धा ती पाळत नाहीत ना, मग त्यांनी पाळून मला अतिक्रम काढायला पाहिजे.
हां. तुमच्या श- कशावर अतिक्रमण केलेलं आहे?
गावठाण रस्त्यावरती अतिक्रमण काय येण्या जाण्यासाठी पूर्ण हजारो लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ता आहे, याने अतिक्रम ती बंद करून टाकल्या आणि ग्रामसेवक जाणून बुजून ते रस्ता होऊन न होणे असा प्रयत्न करतो.
हां. हां. हं.
माझी एवढीच मागणी आहे, माझ्या रस्त्यावरचा अतिक्रम हटवून ग्रामसेवकला त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.